कुठला पण झाड तोडला ना, आता ह्या दिशा तोडला ना, तर उलट्या साईड न्यायचा.
हा.
त्या दिशा तोडला ह्या साईड न्यायचा.
असं आहे.
तिकडनं तोडला तिकडं न्यायचा.
अच्छा अच्छा.
मित्रांनो, आम्ही आता
हे बघा, ए काट्यात जाशी वा.
चले इकडं.
होत बाय श्यामला. अरे काय रे घेऊन आला? चोर हलकून आणल्या. केवढा मोठा आणल्या. अरे लय मोठ्या मोठ्या आणल्या. काय रे चोरून आणला वाटत. अरे अरे होत बाय श्यामला.
होळीला डोमला.
होत बाय श्यामला. हर हर
महादेव.
चोर हलकून आणायला यार. चालू चालू बरोबर.
कडक झाड एकदम.
ह्यांच्याकडे दे.
आता बघ कसं ताव काढतील धर मोबाईल.
पण जाईल ना.
जाईल ना.
सुटेल.
उडले ती फरशी सैल आहे ना, ती निघाल बाहेर. ठीक आहे, कोयती घ्या.
ती सटकते.
पण ती फरशी उडल, निघाल ती.
ती निघते बाबा.
पूर्ण बाहेर निघते. हे आहे का बघा खाली.
निघाली ती, निघाली.
खाली खाली. नमस्कार मित्रांनो, कशात? मस्त मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मित्रांनो, उद्या होळी आहे, तर आज आपण चोर हलकून आणायला आलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत हे बघा, ही आपली सर्व गावची सर्व मित्रमंडळी. हा देव आहे आणि हे आमचे छोटे बंधू, इकडे आमचे मंगेश भाऊ. आणि मंगेश भाऊ हे आता हे चोर हलकून आणायला आलो आहोत. तर आता एक खुटी ठोकत आहेत हे बघा. आणि हा आपल्याला झाड घेऊन जायचं आहे. कालोख आहे पण दिसत नाही, तरी पण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. हे आहेत मंगेश भाऊ, कुऱ्हाड घेऊन आले. त्या कुऱ्हाडीला काय धार नाही आहे.
कुऱ्हाड नाही, फरशी.
धार आहे पण निघते ती.
फरशी फरशी.
बघूया कसं आपण झाड तोडत आहोत ते.
झाड आहे का?
हे आमचे मंगेश भाऊ. आणि आता जोर लागलेला आहे.
पण हा झाड चिवट असतो ना
हा तोडायला
तोडायचा म्हणजे, आणि आपल्या वाटतो हा छोटा आहे पण न्यायला लय भारी असतो तो एकदम.
बघ, कुठला पण झाड तोडला ना, आता ह्या दिशा तोडला ना तर उलट्या साईड न्यायचा, त्या दिशा तोडला ह्या साईड न्यायचा.
हा असं आहे.
तिकडनं तोडला तिकडं न्यायचा.
अच्छा अच्छा.
माहिती पडत नाही.
जा की तू देव जा, जा एक तोड, तोडा हात मार जा.
मी मारू?
बघ
दे इकडे माईकडे जा, धर की तू माईकडे पकड.
नाही तर मार खोटी मार लगेच तोडला असं रे हलते नाही का?
दे
चला आता आता आम्ही जोर लावतो जरा, बघूया काय आमच्याने काय तुटतंय काय.
आता झाड तोडायला आले रोशन कोकणी. रोशन कोकणी आले झाड तोडायला.
कोती कोतीन तोड.
ए इकडे ये.
हे माझ्याकडे नाही पडणार ना?
या साईडच मग
आबा हा भाग आहे ना, हा हा काळचट तो मेन आहे.
तो हा तो तुटला पाहिजे बस, तो आहे
तो तुटला का अख्खा झाड तुटेल लगेच.
काका कुठल्या साईडला झाड पडल?
इकडे येईल.
दमलो दमलो, तोडणार तोडणार, हिंमत हरायची नाही हा.
त्यांच्या कोयती द्या, कोयती द्या, त्यांच्या कोयती द्या,
इकडे इकडे
धर
कोयती द्या,
ए कोयती दे.
कोयती.
कोयती द्या. बघा कोयती बांधलं, सर्व साहित्य आपण घेऊन आलोय.
आता साईडने बघ बाजूला हो.
ए जा तिकडे जा केतन, तिकडे जा.
आता मंगेश भाऊ जरा कोयतीने जरा दम मारतेत, बघूया.
कुठं पप्पा?
तुटताय तुटताय.
कुठला
पडला पडला, हल्ला हवा, पडला पडला.
बोला आता,
ओ ढकला, ओ ढकला.
बोला आता,
मित्रांनो आम्ही आता झाड पडलेलो आहोत.
बोला आता, काय बोलता होते.
आता नंतरला झाड पडलेलं आहे.
तर मित्रांनो हा तिकडे तिकडे मग हा हे बघा, ए या या लवकर चला.
ते बघा गावची पोरं काय बघते बिजी बघते.
हा
एवढा मोठा झाड आहे या. हे आमची भूता आलेली आहेत.
पप्पा दोन
हे नावा काय तुमची?
हा हे आपले रानवडीचे सर्व मोठे मोठे लहान थोर सर्व मुलं आहेत.
मंडळी.
आणि हे बघा, हे सर्व चोर हडकून आणायला आलेले आहेत.
मला घे.
सगळे हरकले.
आणि पोरं खराब होते.
अरे बंद कशी करायची याला?
धावत नाही काय?
या मोकला करा.
मोकलं करा, मोकलं करा.
त्याचं काठी द्या
हे पारे की पारे नाही, काय याला बोलतात रे?
धरता टाकती
ते ती ह्यालाच तोडायला लागल.
कोयता.
ए त्यांच्या
कमी नाही धरत.
कोयता नाही, कुराड कुराड.
छावा बघत आम्ही.
त्यांच्याकडे तोडायला
धावत नाही काय?
हे गारू छावा बघायला नाही आले.
नाही. छावा छावा बघायला आलो.
छावा पिक्चर लय भारी.
छावात बघत होतो का दुसरा बघत होतो?
श्लोकने पण बघितला.
हो बघितला मी, बाजूला बघितलाय बाबा.
मी दाखवतो तुम्हाला. हाय. नाही एक रुमाल चार.
काय उचललं
कारुण्य भाई हे बघा जोर लावत आहेत बघा, त्यांच्याने का तुटत नाही.
दोन हाताने, दोन हातात लाव ए.
दोन हात लाव, मोबाईल ठेव बाजूला.
मोबाईल धर, मोबाईल धर.
जोर लाव, जोर लाव, बघू दे कारू.
जोरला बघू दे, बघू दे किती दम.
डिंपल डिंपल
डिंपल डिंपल
आडवा मार, आडवा मार,
गायत्री गायत्री
नाही, डिंपल डिंपल.
परी 21 परी 21.
आडवा मार, आडवा मार. घातलास का काय?
कारू
हे काढतो, ह्याला घ्यायचे काय?
हा तो पण घ्यायचा आहे.
श्लोकदा आम्ही घेणार आहोत त्याला.
हे होतंय खाऊ पिक्चर होता अजून अजून पिक्चर शेअर होते
चल आम्ही घेता रे दोघा.
वर जायचं अजून, चल.
आता.
हा घ्या.
श्लोकदा श्लोकदा घे.
अरे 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 what bye होलीला ढोमला रे.
no.
पिक्चर बघा पिक्चर.
अरे हात में गजरा फुलों का हार.
नाही किरण पाटील.
जय जय जय.
हा, राहू दे. ए हो, दुसरा काय?
आईनाच्या बहीण घेतल्याशिवाय रायन.
उद्याचा ह्याला असा मध्ये टाकून मध्ये हात टाक तिकडे खांदा खांदा
उलटा घ्यायचा आपण, तिकडनं घ्याय पाहिजे.
पण घ्या, मी पण घेतो. हो, मी कसं उलट उभा राहिलो.
आ तिकडनं उभं राहिला असा असा. हा हा चला चला, फिरवा फिरवा.
फिरा तिकडे, तिकडे फिरा, तिकडे पुढे जाऊन करा.
अरे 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 what bye Shyamala. अरे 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 तुम्ही इकडे घ्या, इकडे घ्या. अरे कुठे दिसत पण नाही. राशन घ्या, राशन घ्या, राशन घ्या.
घेतलं.
आयनाच्या बायना.
घेतल्याशिवाय जायन. ए बांधा नाही, बांधा नाही. पुढं पुढं जरा.
दिसायला साधं बोलू.
थांब घे भाऊ, घे जरा.
कपडे खोला.
What bye.
वाली लाडाव
हर हर हर. हे बारक्या पोरांनी पण घेतले ते बघा. हर हर हर. शाबास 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 शाबास. मित्रांनो चोर हलकून आणायला आला आहोत आणि आपण आपल्या चोर हलकून भेटलेला आहे. मोठा चोर हलकून आपण तोडलेला आहे. हे बघा, ए काट्यात जाशी वा.
अरे चले चले इकडं पप्पा थांबा.
होत बाय श्यामला. ए ब हॅलो हॅलो हॅलो.
माझ्या भरा तुमचा
अरे हो, हो. अरे मेलेलो पाडशी.
हे ह्यांचा पितू जाऊ.
जाऊ दे आधी.
ए तिकडे रोडच्या साईडला कुठं बघितला रे?
अरे तुझ्या साईडला गेला हे.
अरे बॅटरी दाखवू नको पुढं. हा, चालना फुल आहे.
चालना बंद होतील.
बाय बाय बाय
अरे मोठे टोलकी आणले रे. अरे ले मोठ्या आणल्या. अरे मोठा चोर हलकून आणले.
चल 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 फटाफट चल. तू चालशील तर आम्ही येऊ ना.
वत बाय श्यामला. अरे वत बाय श्यामला. अरे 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 अरे
सवन सवन.
ए पाय नको, पाय नको देव.
त्याने पाहिजे मागं काय करणार?
अरे आलो आलो आलो. त्याच्या पाय नको देव.
हलवतो, हलवायचं कम करी, कमी करतो.
जॉईन कर, जॉईन करून घ्या.
धुरले
ए त्या जॉईन करून घ्या.
धरा धरा पाठी धरा तुम्ही.
हा, त्या जॉईन करून घ्या.
मी काय
हा, त्या जॉईन करा. आतून हो. ए मोरया आता.
अरे काय रे घेऊन आला? चोर हलकून आणले. केवढा मोठा आणले. अरे लय मोठ्या मोठ्या आणले. काय रे चोरून आणला वाटत. अरे अरे हॅलो हॅलो ए हॅलो.
हे अशी तर रे.
आहिस्ता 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 आहिस्ता.
ए ही थांब, तू पकड.
होळीला ढोमलं, होळीला ढोमलं,
घेतल्याशिवाय जाईन, घेतल्याशिवाय जाईन.
होळीला ढोमलं,
हा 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 वध बाय. अरे अरे अरे
अरे बाय
ए माऊनी घरात जा.
आईनाच्या बहिणा
काका मी पुढे आता मागायला जायला लागतो ना, मागायला जायला लागतो.
मला जाऊ पुढे नाही जमत आहे पाठीमागं.
बाय श्यामला.
अरे अरे अरे
होळीला डोमला होलीला डोमला महादेव बाय श्यामला पालाली सगळी बाय श्यामला हात तारतारताय माझा.
ए धावा ए मोरे धाव.
ए धावे, ए धाव बाय श्यामला. ए तांबे, ए मर थांब. ए पाठी जा,
काय नको काय नको, तू पुढे जा.
जाऊन दे. हा
जिमिश
होलीला डोमला महादेव होलीला डोमला महादेव त्या बहिण
घेतल्याशिवाय जायना.
चोर हलकून आणायला यार.
होलीला डोमला
बाय श्यामला. हर हर
महादेव
चोर हलकून आणायला यार.
बाय श्यामला
होलीला
अण्णाच्या बहीण
घेतल्याशिवाय जाईना.
ओके.
हर हर हर
महादेव.
बाय श्यामला.
अरे मला धावाय करता हो.
आणायला यार. रोशन कोकणी, रोशन कोकणी.
आपल्या पण नाही बोललेलं, नका जाऊ बोललेलं. मग बस करा, बस करा. एवढे
टार्गेट कंप्लीट.
हे काय?
तर मित्रांनो, हे बघा, हे आपल्या गावातील रानवडे गावातील मंडळीने हे इकडे चोर हलकून आणलेले आहेत. आणि आपण सुद्धा हे बघा, इकडे 2-3 आहेत ते आपण आणले आहोत इकडे.
2 3 तिकडचा 4.
आपल्या गावातील सर्व लहान थोर मंडळीने हे चोर हलकून आणलेले आहेत आणि खूप मजा आली हे चोर हलकण आणते वेळेस. हे आमचे मंगेश भाऊ आपल्यासोबत होते, त्याच्यामुळं आपल्याला काय भीती वाटली नाही. आपला दाखव रे, हे बघा, हा आपण आणला, हा आपण आणला ना, हा बघा चोर हलकून बघा केवढा आपण मोठा आणला.
केवढा आहे बघ तो.
इथून एवढा लांब लचक आहे बघा, मंदिरापर्यंत गेलाय. हे बघा इथपर्यंत आहे. हे बघा ए हा पण आपणच आणला का? हा हा, अरे मग लय मोठं मोठं आणलात. हे बघा, ही होळी आहे. इथे होळीला आपल्याला उद्या शिवायची आहे. हा इथे 5 फूट या 6 फूटपर्यंत हा खड्डा खोदला जातो. आणि याची एक वैशिष्ट्य अशी आहे की हा खड्डा खोदतेवेळीच आतमध्ये गरम निकारे मिळतात. म्हणजे एवढा पावसाळा जातो वर्षभर आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला हा खड्डा खोदतात ना तेव्हा जळते निकारे मिळतात. हे याची वैशिष्ट्य आहे. आणि हे बघा इथे गोले आहेत, हे आम्ही उद्या उचलणार.
थांबा, मी आता उचलतो.
हे बघा आता मंगेश भाऊ बोलते आम्ही उचलू म्हणून.
तुम्ही हा उचलू नाही शकत,
हा छोटा छोटा घ्या, छोटा घ्या.
हा नाही उचलू शकत तुम्ही.
हा लय भारी आहे.
मी देते ना. ओम बाजू, ओम बाजू घालतात ते. बाहुबली, बाहुबली, बाहुबली
साईडला ना लावड्यामध्ये
गावठी पावर.
हा ना उचलला मंगेश भाऊ, हा बघा हा उचला.
नाही नाही
होत बा श्यामला, उचला उचला उचला. जड आहे हो, जड आहे हो. मंगेश भाऊ तो नको उचला, हा छोटा उचला. <laughs> नाही जड जड आहे, जड आहे. हा बाबू उचलेल. हा हा बघा, हा उचला बघा, हा उचलतोय काय? हा उचलल, हा लय हलका आहे. अरे एक नंबर. आता ओम भाई आता हे दगड उचलण्याचा प्रयत्न करत आहे.
शिरव बघा, शिरव शिरव शिरव, अरे शिरव.
तर बघूया कसे उचलते ते. थांबा थांबा. हा लाईटला
तुमच्या जोर नाही तर उचलल
अरे बाबा, हे शिर आहे ना, शिर.
लाईटला
हा ते शिर आहे बघ मधी. नाही नाही, अरे बाबा मधली शिर बघ.
तू उचल, तू कसं उचलतो?
तू कसा उचल तसा उचल.
तू उचल.
तसं नाही, तसं तसं नाही उचलू शकत तू.
मी उचलल काय रे? माझ्या उचल. हा बाबा ओम इकडं तिकडं तिकडं जा, तिकडं या साईडला जा आणि इकडनं उचल.
अरे बाबा, ही शिर आहे ना, हे बघ, ही शिर आहे का नाही तर ही शिर आहे ना, ही ही हे पकडायचा असा असा घे.
तुमच्या ना उचल, तुम्ही बाजूला.
तो आपला हा.
हा उचलता मा बघू दे, धर धर बघू उचलताय काय.
तू नाही, तू दमशील. नाही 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 रोशनदा आपल्या ग्रीपच नाही भेटत, ग्रीप नाही भेटणार,
अरे
नाही पकडे भेटणार, हात छोटेच आपले.
धरायलाच भेटणार नाही हो. धरायलाच भेटणार नाही.
ओ
पाय पाय तुझा पाय बघ.
उचलला पोरांना, उचलला.
उचल उचल, धरा धरा, उचल तर डबल.
बाप चॅलेंज इतका उचलून.
हा बा, हा असा नाही रे, असा नाही,
यार उचल ना,
बाबा सिलेंडर चालता ना.
असा पकड ना इकडे.
सकाळी उठायचं.
हा
अरे एक नंबर, उचलला उचलला.
उचल.
असं तो जमणार नाही.
जा आर्यन जा उचल. भाऊ उचल ना. अरे अरे आर्यन ना उचल ना, असं झालाय काय?
तो जाने का ना.
जिम बिम एवढा करतस.
ती धारेला पकड.
थोडा तरी उचलला तू बस.
आणि अशा प्रकारे आर्यन भाई आता उचलत आहेत दगड, बघूया. आणि ते चमाटलेले आहेत.
वैभ्या उचल.
ए जायचं की बस करूया ना?
नाही नाही बस.
देवला पाठव, देवला देव.
नाही, लांबच राहील.
हा रोशन.
हा बस झाले, चला. तर मित्रांनो, आपण आता चोर हळकुंड आणलेले आहोत आणि उद्या होळी शिवायची आहे, तर उद्या होळी शिवायला यायचं आहे. तर दुपारी गावातून चोर हळकुंड आणणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुढे उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.